fandry चित्रपट फेम शालू म्हणजेच rajeshwari kharat हिने नुकताच ख्रिश्चन धर्म स्वीकारला असून तिने बाप्तिस्मा घेतल्याची माहिती तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून दिली आहे. पण बाप्तिस्मा म्हणजे नेमकं काय आणि राजेश्वरीच्या या निर्णयाला सोशल मीडियावर कशा प्रतिक्रिया मिळत आहेत, यासोबतच तिच्या fandry सिनेमापासून ते आजपर्यंतच्या प्रवासाबद्दलही आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. rajeshwari kharat हे नाव ऐकताच डोळ्यासमोर येतो तो fandry सिनेमातील शालूचा चेहरा. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या fandry या चित्रपटाने राजेश्वरीला घराघरात पोहोचवलं. जब्याची शालू ही तिची ओळख बनली. या सिनेमातील तिच्या नैसर्गिक अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. या चित्रपटाने राजेश्वरीला एका रात्री स्टार बनवलं. fandry नंतर राजेश्वरीने आणखी काही चित्रपटांमध्ये काम केलं. पुणे टू गोवा हा तिचा विनोदी शैलीतील चित्रपट होता, जिथे तिने आपली अष्टपैलू अभिनय कौशल्य दाखवली. आयटमगिरी हा तरुणांच्या जीवनशैलीवर आधारित हलका फुलका चित्रपट होता, ज्यात ती दिसली. याशिवाय तिने काही लघुपट आणि जाहिरातींमध्येही काम केलंय. fandry इतकं यश तिला या प्रोजेक्ट्समधून मिळालं नाही, पण ती सातत्यानं काम करत राहिली. राजेश्वरी सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. ती इंस्टाग्रामवर तिचे फोटोज, रील्स आणि व्हिडिओ शेअर करते. तिच्या पोस्टना चाहत्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो. ती आपल्या चाहत्यांच्या कमेंट्सना मजेशीर उत्तरं देऊन त्यांच्याशी जोडलेली राहते. सिनेमात मोठं यश मिळालं नसलं तरी तिने सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली ओळख कायम ठेवली आहे. तिच्या रील्स आणि फोटोजमुळे ती नेहमीच चर्चेत असते, परंतु सध्या ती चर्चेत आहे एका वेगळ्याच कारणामुळे. राजेश्वरी खरातने नुकताच ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याची माहिती स्वतः सोशल मीडियावर दिली. बाप्तिस्मा घेऊन तिने एक नवीन धार्मिक जीवनाची सुरुवात केल्याची घोषणा केली. या सोहळ्याचे फोटोजही तिने इंस्टाग्रामवर शेअर केले आणि इतकं पुरेसं होतं चर्चेला कारण देण्यासाठी. काही चाहते तिच्या या निर्णयाचं स्वागत करत आहेत, तर काहींनी नाराजी व्यक्त केली आहे. काही चाहत्यांनी तिच्या वैयक्तिक निवडीचा आदर केला, तर काहींनी तिच्या धर्म बदलण्यावर प्रश्न उपस्थित केले. पण या सगळ्यापूर्वी आपण समजून घेऊया की बाप्तिस्मा म्हणजे काय. बाप्तिस्मा हा शब्द ग्रीक भाषेतील बॅप्टिझो या शब्दापासून आलाय, ज्याचा अर्थ बुडवणे किंवा पाण्यात बुडवणे असा होतो. या विधीत व्यक्तीला पवित्र पाण्यात पूर्णपणे बुडवलं जातं किंवा डोक्यावर पाणी शिंपडलं जातं. यामुळे त्या व्यक्तीच्या पापांची क्षमा होते आणि ती नवीन आध्यात्मिक जीवनाची सुरुवात करते. बाप्तिस्मा हा ख्रिश्चन धर्मातील एक पवित्र विधी आहे, ज्याद्वारे व्यक्ती ख्रिस्ती समुदायात औपचारिकरित्या सामील होते. बाप्तिस्माचं ख्रिश्चन धर्मात खूप महत्त्व आहे.
बायबलनुसार येशू ख्रिस्ताने आपल्या अनुयायांना सर्व राष्ट्रांतील लोकांना शिष्य बनवून त्यांना पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा देण्याची आज्ञा दिली होती. बाप्तिस्मा घेतल्याने व्यक्तीचे पाप माफ केले जातात आणि ती आध्यात्मिकदृष्ट्या नवीन जीवनात प्रवेश करते. बाप्तिस्मा हा ख्रिस्ताच्या मृत्यू, दफन आणि पुनरुत्थान याचं प्रतीक मानला जातो. बाप्तिस्माच्या प्रक्रियेत प्रथम व्यक्ती येशू ख्रिस्तावर आपला विश्वास जाहीर करते, त्यानंतर पादरी किंवा धर्मगुरूच्या उपस्थितीत पवित्र पाण्याचे बाप्तिस्मा दिला जातो. यावेळी विशेष प्रार्थना केल्या जातात आणि आशीर्वाद दिला जातो. काही ख्रिस्ती संप्रदायांमध्ये लहान मुलांनाही बाप्तिस्मा दिला जातो, ज्यामध्ये पालक आणि गॉड पॅरेंट्स त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाची जबाबदारी घेतात. ही प्रक्रिया म्हणजे त्या बालकाच्या ख्रिस्ती समुदायात औपचारिक सामील होण्याची पहिली पायरी असते. जॉन the Baptist हा बायबलमधील शेवटचा आणि महान संदेष्टा मानला जातो. त्याने जॉर्डन नदीत लोकांना पश्चाताप आणि पापक्षमेसाठी पाण्याने बाप्तिस्मा दिला होता. बायबलनुसार येशू ख्रिस्ताने स्वतः बाप्तिस्मा घेतला होता आणि आपल्या अनुयायांना सर्व राष्ट्रांतील लोकांना बाप्तिस्मा देण्याची आज्ञा दिली होती. बाप्तिस्मा म्हणजे आपल्या पापांचं प्रायश्चित्त आणि नव्या जीवनात प्रवेश. हे येशूच्या मृत्यू आणि पुनरुत्थानाचं प्रतीक देखील मानलं जातं. व्यक्ती ख्रिस्ताशी एकरूप होते, म्हणजेच ती ख्रिस्ताच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करते. बाप्तिस्मा हा केवळ एक विधी नाही, तर ख्रिस्ताच्या प्रेमाची आणि विश्वासाशी जोडलेला एक आध्यात्मिक प्रवास आहे. बाप्तिस्मा हा ख्रिश्चन धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि अर्थपूर्ण विधी आहे. राजेश्वरीने हा निर्णय घेतला यामागे तिचा वैयक्तिक विश्वास आणि आध्यात्मिक प्रवास असू शकतो. राजेश्वरी खरातच्या बाप्तिस्माच्या निर्णयाने एक गोष्ट स्पष्ट होते, वैयक्तिक विश्वास आणि धर्म हा प्रत्येक व्यक्तीचा खाजगी विषय आहे. पण जेव्हा एखादी पब्लिक फिगर म्हणून ओळखली जाणारी व्यक्ती असा निर्णय घेते तेव्हा समाजाच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या असतात. काही लोक तिच्या निर्णयाचं कौतुक करतात तर काही प्रश्न उपस्थित करतात. पण यात आपण काय शिकू शकतो? प्रत्येक व्यक्तीला आपला विश्वास आणि धर्म निवडण्याचा अधिकार आहे. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात वेगवेगळ्या धर्मांचा आदर करणं महत्त्वाचं आहे. आज राजेश्वरी खरातच्या निर्णयावर चर्चा होते, परंतु आपण विसरत चाललोय की ही तिच्या वैयक्तिक श्रद्धेची बाब आहे. धर्म निवडण्याचं स्वातंत्र्य हे घटनेने दिलं आहे आणि कोणताही निर्णय जर एखादी व्यक्ती शांततेने, आत्मपरीक्षणाने स्वतःच्या आध्यात्मिक समाधानासाठी घेत असेल तर त्यावर टीका नव्हे तर समजून घेण्याची गरज असते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही राजेश्वरीच्या निर्णयाबद्दल काय विचार करता? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.